आज की नाही वर्षाचा पहिला दिवस, म्हणून मी ठरवलं की आज मी कोणत्याच कामाला नाही बोलणार नाही. त्याचाच फायदा घेऊन माझी लहान बहीण माझ्याजवळ आली आणि म्हणती की तू आज कोणत्याच काम नाही बोलणार नाही, तर आज ना तू माझ्यासाठी मस्त असे फ्रेंच फ्राईज बनव. मीही बोलले की चला जाऊ दे, आज वर्षाचा पहिलाच दिवस आहे म्हणून मीही हा बोलून गेले. आणि किचनमध्ये जाऊन दोन मोठ्या साईजचे बटाटे घेतले, त्यांची साल काढून ते असे उभे फ्रेंच फ्राईजच्या आकाराचे कापून घेतले, ते स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आणि एकदम तीन ते चार मिनटं असे ते गरम गरम पाण्यात छान असे उकळून घेतले. ते थोडेसेच आपल्याला शिजवायचे, जास्त शिजवायचे नाहीत. आणि ह्या बटाट्यावरचे जे एक्स्ट्राचं पाणी आहे मी ते स्वच्छ कापडाने पुसून घेतलं. ते एका परातीत घेतलं, त्यामध्ये दोन चमचे कॉर्नफ्लॉवर, एक चमचा मैदा आणि चवीनुसार मीठ घालून ते छान असं ह्यात घोळून घेतलं. त्यानंतर गरमागरम तेलात असे हे छान तळून घेतले. असे झटपट होणारे फ्रेंच फ्राईज मी केले, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. धन्यवाद.